ओके, हे जे आलेले सगळे जे प्रश्न आहे, कादंबरी झालं, म्हणी झालं, वाक्यप्रकार झालं, हे सगळे जे सगळे प्रश्न परीक्षेत आलेले विद्यार्थी आहे. ठीक, परीक्षेत आलेले प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तलाठी मधले घेतलेले आहे काही प्रश्न आहे. आपण समोर वनभरतीमध्ये, पोलीस भरतीमध्ये आलेले सगळे जे आलेले जे शब्दार्थ आहे, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, सगळे शब्द आपण इथे आपल्या सेशनच्या शेवटी बघणार आहोत. ठीक आहे, चला तर कादंबरी बघा. कादंबरी आपल्याला विचारली जातात. तर पांगिरा ही कादंबरी कोणी लिहिली आहे? तर ती लिहिली आहे विद्यार्थी मित्रांनो विश्वास पाटील यांनी लिहिलेली आहे. आणखी काही कादंबरी आहे, जसे विश्वास पाटील यांनी लिहिलेली कादंबरी आहे पांगिरा, पानिपत, झाडाझडती, संभाजी, महानायक इत्यादी. ह्या मेन मेन कादंबरी आहे, तुम्हाला त्या लक्षात ठेवणं पडेल. ठीक आहे, त्यानंतर शिवाजी सावंत, शिवाजी सावंत यांनी लिहिलेली कादंबरी मृत्युंजय, युगंधर, लढत, छावा या इत्यादी त्यांनी लिहिलेले आहे. पण ह्या मेन मेन चार तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कोणकोणत्या? शिवाजी सावंत यांनी लिहिलेले मृत्युंजय, युगंधर, लढत आणि छावा. त्याचप्रकारे रणजित देसाई, रणजित देसाई यांनी लिहिलेली कादंबरी श्रीमान योगी, राधेय, स्वामी, आलेख इत्यादी. ठीक आहे, रणजित देसाई यांनी लिहिलेले. त्यानंतर इमान इनामदार, ना स इनामदार यांनी लिहिलेले झुंज, झेप, शहनशाह. ठीक आहे, या प्रकारे कादंबरी आपल्याला विचारले जातात परीक्षामध्ये. समोरच्या स्लाइडमध्ये बघूया आपल्याला त्यानंतर काय दिलं आहे. यानंतर आपल्याला म्हणी दिला आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर या म्हणी पण तुम्हाला दररोज वाचायचं आहे. म्हणी, बुडत्याला काडीचा आधार, बुडत्याला काडीचा आधार म्हणजेच याचा काय मिनिंग होतो, संकटकाळी थोडीशी मदत देखील मोलाची ठरते. घोर संकटाच्या वेळी दुसऱ्याचे थोडेसे सहाय सहाय्य सुद्धा मोलाचे वाटते. ठीक आहे, म्हणजे याचा मिनिंग हा होतो की जेव्हा आपल्यावर घोर संकट येते, ठीक आहे, एक मिनिट, ओके, बुडत्याला काठीचा आधार म्हणजे खूप जास्त जेव्हा माणसावर संकट येतो आणि त्या संकटाच्या वेळी कोणी आपली छोटीशी जरी हेल्प करते, छोटी जरी मदत करते, तर त्याला म्हणतात बुडत्याला काठीचा आधार. दुसरा आहे बुबट्या गेल्या पण भोके राहिली. ठीक आहे, बुबड्या गेल्या पण भोके राहिली याचाच मिनिंग आहे उत्तम स्थिती गेली पण त्या आठवणी मागे उरल्या. ठीक आहे, हे तुम्हाला दररोज लक्षात ठेवायचं आहे. बुडत्या घरचा तरता वासा, बुडत्या घरचा तरता वासा म्हणजे जेव्हा सर्वनाश होऊ लागतो तेव्हा जेवढे वाच वाच म्हणजे वाचवता येईल तेवढे वाचवावे. जेव्हा सर्वनाश होऊ लागतो तेव्हा जेवढे वाचवता येईल तेवढे वाचवावे. ठीक आहे, ओके. बुडत्या घराचा तरता वासा, बुडत्या घराचा तरता वासा. आणि शेवटी आहे बुडत्याचा पाय खोल्यात.
बुडत्याचा पाय खोलात म्हणजे ज्याची अधोगती होते त्याच्यावरच अधिकाधिक संकटे येतात आणि एकदा नुकसान होऊ लागले म्हणजे अशी काही दुर्बुद्धी सुचते दुर्बुद्धी सुचते की त्यामुळे अधिकच नुकसान होते. ठीक आहे, म्हणजे ज्यावेळी अधोगती होते त्याच्यावर अधिकाधिक संकटे असतात. जेव्हा आपल्यावर पुष्कळ सारे संकट येत राहतात तर संकटच येत राहतात, पण जेव्हा आपण काही आपलं लॉजिक लावतो, काही विचार करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा ते आपली जी दुर्बुद्धी होते, दुर्बुद्धी सुचते, ते पण एक आपल्या काय म्हणजे नुकसानातच आपलं ते इनबिल्ड होऊन जाते, नुकसानातच आपलं ते काय होऊन जाते विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यात परिवर्तन होऊन जाते. म्हणून म्हटलं आहे बुडत्याचा पाय खोलात म्हणजे ज्याची अधोगती होते त्याच्यावर अधिकाधिक संकटे येतात आणि एकदा नुकसान काय होऊ लागलं म्हणजे अशी दुर्बुद्धी सुचते की दुर्बुद्धी सुचते की त्यामुळे त्याचं अधिकच नुकसान व्हायला लागते. ठीक आहे, ह्या म्हणी आहे. कोणकोणत्या म्हणी? बुडत्याला काडीचा आधार, बुगड्या गेल्या पण भोके राहिली, बुडत्या घराचा तर तरता वासा आणि बुडत्याचा पाय खोलात. ठीक आहे, प्रोनाऊन्सिएशन थोडं कठीण आहे पण हे लक्षात ठेवणं पडेल तुम्हाला, कारण हे परीक्षेत आपल्याला विचारलं जातं. ठीक आहे, पुढच्या स्लाइडवर बघूया. पुढच्या स्लाइडवर आहे विद्यार्थी मित्रांनो वाक्यप्रचार. वाक्यप्रचार काय आहे? वाक्यप्रचार लक्ष द्या, तोंड घशी पडणे. तोंड घशी पडणे या वाक्य वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. तर याचा योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे. ठीक आहे, विश्वासाच्या ठिकाणी काय होणे? फसगत होणे. म्हणजेच हा वाक्यप्रचार त्या परिस्थितीसाठी वापरला जातो जेव्हा एखाद्याचे खरे स्वरूप किंवा खोटेपणा लोकांसमोर उघड होते. ठीक आहे, विशेषतः जे लोक विश्वास करून ठेवतात त्या ठिकाणी, म्हणजे जे लोक विश्वास करून ठेवतात त्या ठिकाणी फसवणूक होते. म्हणजे जे लोक जास्त ज्या लोकांवर विश्वास ठेवतात त्या ठिकाणी जास्त आपल्याला फसवणूक झालेली दिसते. म्हणून म्हटलं आहे की तोंड घशी पडणे म्हणजे विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे. ठीक आहे, आणखी काही वाक्यप्रचार आहे बघून घ्या. तोंड घशी पडणे म्हणजे विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे. तोंड देणे, तोंड देणे म्हणजे लढावयास सिद्ध होणे. ठीक आहे, लढावयास काय होणार विद्यार्थी मित्रांनो? सिद्ध होणे. तोंड टाकणे म्हणजे वाटेल ते बोलणे. ते म्हणतात ना, ए तोंड टाकू नको, म्हणजे वाटेल ते बोलणे म्हणजे काय होते? तोंड टाकणे. ठीक आहे, तोंड तोंड उतरणे म्हणजे तोंडावरचे तेज नाहीसे होणे. तर हे वाक्यप्रचार पण तुम्हाला दररोज करायचे आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही एक एक जरी केला तरी भरपूर आहे. ओके, त्यानंतर शब्दात शब्दार्थाचा वाक्यात उपयोग. आता बघा, हे पण आपल्याला पेपरमध्ये Marathi Grammar मध्ये Marathi Vyakaran मध्ये विचारले जातात. जसे पितळ उघडे पडणे हे परीक्षेत विचारलेलं आहे. ठीक आहे, पितळ उघडे पडणे याचे स्पष्टीकरण आहे. पितळ उघडे करणे, पितळ उघडे पडणे म्हणजे खरे स्वरूप बाहेर पडणे. म्हणजे याचा आता अर्थ स्पष्टीकरण बघून घ्या. जादूटोणा करणारा भोंदू बाबाचे खरे स्वरूप विज्ञान शिक्षकाने उघड केले.
तो जो हात चलाखीपणा करून लोकांना फसवत होता ते सगळ्यांना दाखवून दिले. म्हणजे जो भोंदू बाबा होता आणि एक सायन्सचा टीचर होता, त्यांनी त्या भोंदू बाबाचे जेवढे पण हात चालाखीपणा होते ते सगळेचे सगळे काय केले विद्यार्थी मित्रांनो, लोकांच्या समोर आणून टाकले. तर त्यालाच म्हणतात पितळ उघडे पडणे. पितळ उघडे पडणे म्हणजे खरे स्वरूप बाहेर आणणे या खरे स्वरूप बाहेर पडणे. पुढच्या स्लाइडवर बघूया विद्यार्थ्यांनो. याच्यात काही समानार्थी शब्द जे आपल्याला नेहमी विचारले जातात, समानार्थी शब्द एवढे एका दिवसाकरिता तुम्हाला लक्षात असणं पुरेसे आहे. ठीक आहे. प्रहार, प्रहार याचा अर्थ होतो घाव, वार, आघात या मारणे. तशाच प्रकारे प्रवाह, प्रवाह याचा अर्थ होतो नदीचा प्रवाह, वाहण्याची क्रिया, सतत चालू असलेली कोणती गोष्ट. त्याच प्रकारे प्रहर, प्रहर म्हणजे दिवसाचा एक भाग असतो, म्हणजे तीन तासाची एक कालावधी असते, त्याला म्हणतात प्रहर. त्यानंतर बघा पुन्हा निर्धार, निर्धार म्हणजे निश्चय, निग्रह. ठीक आहे, निश्चय, निग्रह आणि दृढ संकल्प. ठीक आहे, निर्धार म्हणजे निश्चय, निग्रह या दृढ संकल्प. निबिड, निबिड म्हणजे गडद या धनदाट, निबिड म्हणजे गडद या धनदाट. त्याच प्रकारे निवाडा, निवाडा म्हणजे निर्णय या न्याय. आणि चौथा म्हणजे चपराक, चपराक म्हणजे चापट, थापड, थापड या फटकारा. याचाच अर्थ, चपराकचा अर्थ काय होतो, हाताने गालावर किंवा शरीरावर दिलेला जोरदार फटका या मार, त्याला काय म्हणतो आपण, चपराक म्हणतो. आणि शेवटच्या स्लाइडवर आपण विरुद्धार्थी शब्द बघूया विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. ठीक आहे, विरुद्धार्थी शब्द आहे शब्द. आता अनास्थाच्या विरुद्धार्थी शब्द काय होणार, आस्था. आवरचा विरुद्धार्थी शब्द काय होणार, अजागड. ठीक आहे, त्या प्रकारे आशाचा विरुद्धार्थी शब्द काय होणार, निराशा. आश्रयच्या विरुद्धार्थी शब्द निराश्रय. औरसचा निरा विरुद्धार्थी शब्द अनौरस. औदार्याचा विरुद्धार्थी शब्द काय होणार, कृपणता. त्याच प्रकारे औचित्यच्या विरुद्धार्थी शब्द अनौचित्य. ओवळाचा विरुद्धार्थी शब्द सोवळा. चि-, चिरंतनच्या विरुद्धार्थी शब्द क्षणभंगूर. चिकारच्या विरुद्धार्थी शब्द थोडे. चिरकालच्या विरुद्धार्थी शब्द अल्पकाळ. आणि चिरायूचा विरुद्धार्थी शब्द अल्पायू. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हा आजचा आपला सेशन होता. पर मराठी सेशन नंतर तुम्हाला दररोज या प्रकारचे शब्दार्थ, म्हणी, वाक्यात उपयोग तुम्हाला पाहायला मिळणार आणि डेली बेसिसवर तुम्हाला हे हररोज करायचेच आहे. हप्त्यातनं तीन दिवस तुम्हाला करणं पडेल. मग आपला, अ, इंग्लिशचा सेशन चालू होणार. इंग्लिशच्या सेशनचे जे one word substitution, synonyms, antonyms आहे ते आपण इथे बघणार आहोत. यांनी काय होतं, जास्त ओझं पण आपल्या डोक्यावर नाही येणार आणि एक दिवस आपल्याला एवढे सारे शब्दार्थ, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि मस-, म्हणी वाचणं सहज सोप-, सोपं आहे एकदम. ठीक आहे, तर Marathi Grammar आज शिकलो. त्यानंतर आपण म्हणी, वाक्यप्रकार, शब्दाचा अर्थ, समानार्थी शब्द हे आज आपण शिकलो. त्याच प्रकारे विकार काय असतात ते आपण शिकलो. विकारमध्ये जे सहा विकार आहे त्यांना कशा प्रकारे वाक्यात उपयोग केला जाते, नाम, सर्वनाम कशा प्रकारे विकारा थ्रू विकारा थ्रू बदलत असतात ते आपण इथे उद्या या सेशनमध्ये शिकणार आहोत. ठीक आहे, तर जो कोणी नवीन विद्यार्थी असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. ज्यांना कोणाला मॅथ रिझनिंगमध्ये स्ट्रॉंग व्हायचं आहे, Marathi Grammar इंग्लिश ग्रामरमध्ये स्ट्रॉंग व्हायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी B D S Academy या ऑफिशियल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपला प्रतिसाद देऊ शकता आणि मला तुमच्याकडे एक मोटिवेशन मिळू शकते. तर म्हणून जे जे काही विद्यार्थी माझा हा सेशन बघत असेल तर प्लीज जेवढे बी विद्यार्थी असेल प्लीज व्हिडिओला लाईक करत चला आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.